नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपले पाय उलले असतील, फाटले असतील, चिरा पडल्या असतील तर यासाठी अत्यंत साधा आणि अगदी प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि बऱ्याच जणांना जळवाताचा देखील त्रास असतो, तर जळवाताचा त्रास देखील घरच्या घरी या उपायाने सहजतेने बरा होण्यास मदत होते. तर सर्वात बेस्ट म्हणजे जर आपल्या पायाला चिखल्या होऊच नये, चिरा पडूच नये, जळवाताचा त्रास देखील होऊ नये असे जर आपल्याला वाटत असेल तर यासाठी दररोज अंघोळ करताना ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याला साबण लावतो, स्वच्छ करतो, त्याप्रमाणेच तळपायांना देखील स्वच्छ घासायचे आहे. असे फक्त तुम्ही दररोज 2 मिनिटे जरी दिले तर यामुळे काय होते, तर आपले जे पाय आहे ते रेग्युलर स्वच्छ होतात, यामध्ये घाण साचत नाही आणि भेगा देखील पडत नाहीत. आणि तरी देखील आपल्याला त्रास होत असेल, कारण उष्णतेमुळे देखील आपल्या शरीराची हीट बाहेर पडते, यामुळे देखील जळवाताचा त्रास होतो किंवा थंडीमुळे देखील आपले तळपाय कडक होऊन जातात, त्वचा ताणली जाते व यामुळे देखील भेगा पडतात. तर दररोज देखील आपले पाय स्वच्छ ठेवणे हे खूप गरजेचे आहे. याबरोबरच मधमाशीच्या पोळाचे जे मेण आहे हे मेण घ्यायचे आहे. हे आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळते. याप्रमाणे हे किसून घ्यायचे आहे व एक जाड लोखंडाचे पात्र घेऊन हे पात्र गॅसवर ठेवून हे किसलेले मिश्रण यामध्ये टाका. हे याप्रमाणे वितळते व याचे तेल तयार होते. यामध्ये साधारण 1 चमचा भरून खोबरेल तेल टाकायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्या व छान गरम झाले की एका छोट्याशा पात्रात काढून घ्यायचे आहे किंवा तुम्ही एका डबीत भरून ठेवले तरी देखील चालेल. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस याचा वापर करता येतो. व यानंतर पाय स्वच्छ धुवून कोरडे करून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला भेगा आहेत त्या त्या ठिकाणी तळपायांना हे पूर्ण लावून घ्यायचे आहे. भेगांमध्ये हे मिश्रण जे आहे हे भरायचे आहे. यामुळे भेगांमधून रक्त येणे, टाचा उलणे, दुखणे, चिरा पडणे यासारख्या समस्या सहजतेने बऱ्या होण्यास मदत होते. आणि हे लावल्यानंतर यावर सॉक्स घालायचे आहेत व सकाळी पुन्हा पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. किमान 7 दिवस दररोज हा उपाय करा. यामुळे आपल्या पायाच्या भेगा सहजतेने भरून निघण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.